Audio Jungle. Audio Jungle.
एस.जी. परमशेट्टी प्रशालेत प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. दुधनी येथील एस.जी. परमशेट्टी प्रशालेत प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य श्री जयगुरु शांतलिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक राजशेखर गाडी हे होते. मान्यवरांचे स्वागत चंद्रशेखर खंडाळ यांनी केले. प्रास्ताविक दत्तात्रय हिळ्ळी यांनी केले. यावेळी गुरुशांत ढंगे, बसवराज बाहेरमठ, शांतलिंग दोडमणी, सुरेश जेवर्गी, संस्थेचे संचालक सातलिंगप्पा परमशेट्टी, मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्यासह माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज कलबुर्गी यांनी केले, तर आभार सुरेश बिराजदार यांनी मानले.